आज अनेक ठिकाणी दहीहंडी साजरी होते, पण एक अशी दहीहंडी जिथे डीजे नाही तर पारंपरिक ढोल ताशांचा आवाज घुमतोय. ही हंडी आहे पुण्यातील युवा उद्योजक punitbalan आयोजित सार्वजनिक गणेश मंडळांची संयुक्त दहीहंडी. एकूण पस्तीस मंडळांनी या हंडीमध्ये सहभाग घेतलाय. आपण बघतोय इथे दहीहंडीला मोठ्या संख्येने लोकांनी हजेरी लावली आहे आणि युवा उद्योजक punitbalan यांच्या ग्रुपकडून अनेक उत्तमोत्तम कार्यक्रमांची मांदियाळी ठेवण्यात आली आहे.
pune शहरामधील सव्वीस सार्वजनिक मंडळांनी एकत्र येऊन punitbalan ग्रुपच्या माध्यमातून संयुक्त दहीहंडी उत्सव सुरू केला. या वर्षाची संयुक्त दहीहंडी डीजे मुक्त साजरी करण्याची घोषणा punitbalan यांनी केली होती. त्यामुळे ह्या डीजे मुक्त दहीहंडीला पुणेकर कसा प्रतिसाद देणार याबाबत सर्वांच्याच मनात उत्सुकता होती. मात्र विविध ढोलताशांच्या गजरात आणि वरळी बीट्सने वाजवलेल्या संगीतावर हजारो पुणेकरांनी ठेका धरल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे डीजे मुक्त दहीहंडीचा हा पहिलाच प्रयोग यशस्वी होऊन एक नवीन पायंडा निर्माण झाला.
मला वाटतं आम्ही काही चॅलेंज फेस केला नाहीये. सव्वीस मंडळ एकत्र आले. सव्वीस मंडळ का एकत्र आले? कारण सगळ्यांचा विचार एकच आहे की पारंपरिक दहीहंडी व्हायला पाहिजे, डीजे मुक्त दहीहंडी व्हायला पाहिजे, म्हणून हे सव्वीस मंडळ एकत्र आले. आणि तुम्ही पाहिला लोकांनी खूप स्पेक्युलेशन झाले की ही दहीहंडी कशी होणार, पण ही दहीहंडी कशी होती ते थेट तुम्ही सगळे बघताय. पुणेकरांनी या पारंपरिक दहीहंडीचे स्वागत केलं आहे. ढोलताशा असेल, प्रभास ब्रास बँड असेल व महाकाल असेल, आणि संध्याकाळी मुंबई डीजे नसतो, बँजो असतो. बँजोच्या वादांवर, तालांवर पूर्ण pune pune आणि पुणेकर हे आनंद साजरा करते.
पुण्याचा एक वारसा तुम्ही पुढे नेताय, त्याबद्दल लोकांनी तुम्हाला खूप सहकार्यही केलंय. त्याबद्दल लोकांप्रती तुमच्या मनात भावना अजून आदर वाढ आदर तुमच्याबद्दलचा वाढलेला आहे, तर तुम्हाला त्याच्याबद्दल कसं वाटतंय?
मला आनंद वाटतोय की पुणेकरांनी डीजे मुक्त दहीहंडी आणि डीजे मुक्त गणपतीचं स्वागत केलं आहे. आज बाकीचे मंडळ पण आमचेच आहे. नक्कीच काही वर्षात तुम्ही ही बदल बघणार. परिवर्तनाला आज सुरू झाली, पाच वर्षांनी आपण हे बदल बघू.
कार्यक्रमाची रूपरेषा कशी असेल आणि बक्षिसा बक्षिसाबद्दल काय सांगाल?
हे जे सलामी देतोय, प्रत्येक गोविंदा पथकला अकरा हजार रुपये आपण सलामीला देतोय. रात्री साडेनऊ पावणे दहा वाजता राधाकृष्ण गोविंदा पथक हे सात ते आठ थर जाऊन दहीहंडी फोडणारे, त्यांना एक लाख अकरा हजार आपण देतो.
Thank you sir.
Mataram Govinda Pathak सलामी देताना वंदे मातरम.
या उत्सवाला अभिनेता आणि दिग्दर्शक प्रवीण तरडे, अभिनेता हार्दिक जोशी, Marathi Bigg Boss fame Irina यांच्यासह अनेक मराठी कलाकारांनी हजेरी लावली.
महिला Govinda आर्मी आणि नेव्ही ड्रेसमध्ये आहेत.
यावेळेला pune आणि मुंबईमधील पुरुष तसेच महिला गोविंदा पथकांनी मोठ्या उत्साहात सहभागी घेत मानवी मनोरे रचत सलामी दिल्याचं देखील पाहायला मिळालं.
जणू काही तुमचा भास होतोय. जम्मू काश्मीर मधील कार्याला खर तर डेडिकेट केली आहे ही सलामी.
युवा उद्योजक punit balan आयोजित ही दहीहंडी कायमच मोठ्या गर्दीमध्ये साजरी होते आणि यापुढेही ती अशीच होत राहील आणि पुण्याचा वारसा, इतिहास आणि त्याची परंपरा कायमच पारंपरिक पद्धतीने लोकांसमोर येत राहील.
ऐतिहासिक अशा लाल महाल चौकात तुडुंब गर्दीसमोर राधेकृष्ण ग्रुपने सात थर रचत ही संयुक्त दहीहंडी फोडण्याचा बहुमान मिळवला आणि महाराष्ट्रामधील पहिला डीजे मुक्त दहीहंडीचा उत्सव साजरा झाला.
संयुक्त डीजे मुक्त दहीहंडी हाथी घोडा पालखी. वाजवा.
असा हा आदर्शवत उत्सव punit balan ग्रुपच्या माध्यमातून संपन्न झाल्याचं पाहायला मिळालं.
तुमचा आवाज कमी येतोय. हाथी घोडा पालखी.
यू I S मीडियासाठी मानसी ठाकूर देसाई, pune.
सव्वीस गणेश मंडळ.